आपण आजकाल सोशल मीडियावर बघत असतो की अशी रील पोस्ट व्हायरल होत असतात, जिथे बोललं जातं की सासू आहे म्हणून ती वाईट आहे, सून आहे म्हणून ती चांगली आहे, सासर आहे म्हणून ते वाईट आहे, माहेर आहे म्हणून ते चांगलं आहे. तर मला काय वाटतं का, असं कोणत्याही नात्याबद्दल एकतर्फी जजमेंट देणं हे कुठंतरी चूक आहे. ठीक आहे, तुम्ही एखाद्या व्यक्तीचा स्वभाव बघून जर त्याला जजमेंट देत आहात, त्या नात्याला जजमेंट देत आहात, तर it's okay. पण मला सांगा, एखादी व्यक्ती जर स्वभावाने चांगली आहे तर ती सासू, सून, मुलगी, वहिनी, नंदन हे सगळे नाते चांगलेच निभवेल. आणि जर एखाद्या व्यक्तीचं स्वभाव वाईट आहे ना, ते प्रत्येक नातं, सासू असो, सून असो, आई असो, मुलगी असो, वहिनी असो, नंदन असो, हा कोणताही नाता ते चांगल्यानं निभावू शकणार नाही. तर मला काय वाटते माहिती आहे का, कोणत्याही नात्यामध्ये जर चांगलं बनायचं असेल ना, तर आपला आधी स्वभाव चांगलं असणं गरजेचं आहे. आणि कोणत्याच नात्याला असं एकतर्फी जजमेंट देणं चुकीचं वाटते मला तरी. कारण की कसं आहे ना, ज्या व्यक्तीचा स्वभाव चांगला आहे ना, ते सासूही असेल, जरी सासू असेल तरी ती चांगलीच असेल. आणि जर एखाद्या व्यक्तीचा स्वभाव वाईट आहे तर ती सूनच्या जर पात्रातही असेल तरी ती वाईटच असेल, असं मला वाटत आहे.